नमो भक्त हाय. Good afternoon. उशिरा झालाय आजचं लाईव्ह. जय भीम आरोहिणी आदि कुंकुला. हाय हाय राज शेट्टी, राधे राधे. की हाल छे जी? ठीक हूँ. सोनू यादव, राज शेट्टी हेलो. राधे राधे. क्या हाल छे? क्या हुआ, कान में बाली फंस गई क्या? जी नहीं, नहीं फंसी हुए, ऐसे ही कोई नहीं लाइव पे आ रहा था वो, तो इसलिए इसको ही हिला <laughs> इसको हाथ लगा रही थी. शिवा दादा hello, how are you? I am fine. Raj Shetty, ठीक से बात करो थोड़ा. सुरेंद्र दादा यस. रामू सरदार हाय. लाईक करत चला. खाना हो गया भाभी जी? हो गया सोनू यादव, हो गया. आपका हो गया खाना? लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल पे नए हो तो. आज बहुत देर हो गई लाइव पे आने को.
मेरे पापा कैसे हैं? आप बहुत अच्छे लगते हो, हंसते हो तो आ, काय काय देखते हो? अच्छा, thank you Sonu Yadav. और मम्मी पापा ठीक है, बहुत अच्छे हो वो भी. Thank you Sonu Yadav. कहाँ से हो? सोलापुर जिला से हो. रामू सरदार, लाइक करो जल्दी जल्दी, सब्सक्राइब कर देना नए हो तो चैनल पे. हाय रघु दादा. रुपम मंडळ हाय. मंडळ हाय. रेवाप्पा, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला. सात हजाराचे सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. समाधान दादा हाय. समाधान पाटील हाय. बालाजी दादा हॅलो. लाईक करत चला सर्वांनी, सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला. गजानन दादा हॅलो. संतोष दादा. पिलू नाना सोमदने पाटील, रोहिणी वहिनी जेवण झाले का? हो झाले की. पिलू नाना सोमदने, हो झालं जेवण. तुमचं झालं का? हो झालं समाधान पाटील, झालं जेवण. तुमचं झालं का सांगा. अनिल खोट हाय. गजानन दादा हॅलो. हेमंत दादा हॅलो. लाईक करत चला सर्वांनी, सबस्क्राईब करत चला. अनिल खोट हाय. लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नवीन आहात तर. संदीप देशमुख नमस्कार दादा. हो ओके समाधान पाटील. रामदादा हॅलो. पाऊस आहे का तिकडे? नाही हो, पाऊस नाही आहे इकडे. बाबूराव दादा जरा नीट कमेंट करत चल. हनुमान नाईक हाय. गोविंद दादा नमस्कार. सैराटमधील आर्ची हो का?
विश्वसुंदरीच्या कमेंट करत आहे हो का? आई बहिणीला करत बस मग. बाबूराव दादा, एके दादा हाय. अम, शिवाजी मोरे हॅलो. सर्वांनी लाईक सबस्क्राईब करत चला. गजानन दादा, कुठून बोलत आहे आपण? मोहोळवरून आहे. वाईटी ट्रक लवर, वाईट कमेंट केले की तापणारच ना. तुमच्या ट्रकवर बसवा वाईट कमेंट करणाऱ्यांना. नामदेव दादा हाय. लाईक करत चला सर्वांनी, सबस्क्राईब करा. कहाँ से हो आप? सोलापुर जिल्हा से हूँ मैं. एके. सर्व कोणी यामध्ये नवीन असतील तर सबस्क्राईब करा. ताई साहेब, तुमचं गाव कोण? मोहोळ आहे. गोविंद दादा, रामकृष्ण हरी. तानाजी दादा, शंकर ताई, तुमच्याकडे पाऊस नाही? नाही हो, पाऊस नाही आता, चार दिवस झालं आता. शंकर दादा हॅलो. हो झालं गजानन दादा, झालं लग्न. रामचंद्र दादा हाय. रामचंद्र तिवारी हाय हॅलो. लाईक करत चला सर्वांनी, सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला. एडिटर वाव. आप कैसे है भाभी जी? ठीक हूँ पुष्पा जी, ठीक हूँ मैं. आप कैसे हो? जेवण केली कधी? हो झालं दादा. आकाश दादा, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? लाईक करा, नवीन आहात तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. श्री गणेशाय नमः. हमारा तो ठीक है. ओके पुष्पाजी. उमाकांत, जय शिवराय. जय शिवराय दादा. काय करताय? काय नाही बघा, लाईव्ह घेतलाय आत्ताच. आपण काय करतो? आम्ही शेतीच करतो. नामदेव दादा, लाईक करत चला, सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला. कुठून आहे ताई तुम्ही? मोहोळचे आहे. मोहोळमध्ये कुठे राहता आई? नाही, ते नाही सांगू शकत. दीपाली ताई, दीपाली पवार, तुम्ही कुठे राहता दीपाली ताई? श्री बाळूमामा नम. हॅलो. सतीश पवार, नमस्कार रोहिणी मॅडम. नमस्कार दादा. काय करतात तुमचे हजबंड? शेतीच करतात. गजानन दादा, श्री बाळूमामा नम. ताई नमस्कार. नमस्कार दादा. लाईक करा पटापटा, नवीन आहात तर सबस्क्राईब करत चला. मोरवंची, मोहोळ तालुका. हो का? मोरवंचीच्या आहात का तुम्ही? दिलीप दादा हॅलो. सायलेन्सरवर तापवतो की ट्रकच्या, तशा कमेंट करणार. मी पण डायरेक्ट तसंच म्हणले, वाईट कमेंट करणाऱ्यांना ट्रकच्या त्या सायलेन्सरवर बसवायचं. बीजेड एडिटर, पाऊस आहे का तिकडे? नाही पाऊस बघा. तुमच्याकडे आहे का? कुठून आहात? श्री बाळूमामा नम.
तुम्ही किती शिकले? B S C second. Yashwant दादा, नीट कमेंट करत चला. नाव काय आहे? रोहिणी आहे. अकोला तालुका, नामदेव दादा. ओके, ठीक आहे. मी नंतर ना लाईव्ह घेते बरं का, थोडंसं काम आहे माझं. आता लगेच येते जाऊन.